धामणगाव_रेल्वे तालुक्यात असलेल्या शेतकरी साखर कारखाना निर्मिती करण्यासाठी अनेक वर्षापूर्वी देवगाव, नागपूर व महमदपूर या गावातील शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या मालकीची शेतजमीन कवडीमोल दराने दिल्या होत्या. यात कारखाना उभा झाल्यानंतर ठरल्याप्रमाणे प्रत्येक घरातील एकाला कारखान्यात नोकरी पण मिळाली. परंतु कालांतराने नातरतेपणामुळे व बेजबाबदार कारभारामुळे कारखाना बंद पडला. कारखाना बंद पडला तर शेतकऱ्यांच्या जमीन घेतलेल्या दरात परत करण्यात येईल असे असतानाही सुद्धा अद्यापही शेतकऱ्यांच्या जमिनी परत करण्यात आलेल्या नाही. अशात आता आमच्या जमिनी आम्हाला परत मिळाले नाहीत तर सर्व शेतकरी सह कुटुंबासह आत्महत्या करतील असा इशारा शेतकऱ्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला आहे.
की या शेतकरी सहकारी साखर कारखाना देवगाव, धामणगाव तालुका, जिल्हा अमरावती या कारखान्याला शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी कवडीमोल दराने दिल्या होत्या, परंतु अल्प कालावधीतच कारखाना बंद पडल्यामुळे शेतकऱ्यांना मिळालेल्या नोकऱ्यासुद्धा गेल्या आणि उदरनिर्वाहाचा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला. म्हणून या माध्यमातून शासनाला आमची विनंती आहे की आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीची किंमत आपल्या दरबारी केवळ दोन कोटी रुपये आहे आणि दोन कोटी रुपयासाठी जर तुम्ही एवढे संसार उद्ध्वस्त पाळत असाल तर हा मोठा अन्याय आमच्यावर होईल. म्हणून त्या निमित्तानं आमची अशी विनंती आहे की शेतकऱ्यांच्या जमिनी शेतकऱ्यांना परत मिळावा आणि ज्या कारणाकरता आम्ही जमिनी दिल्या होत्या तो उद्देशच सफल होत नसेल तर त्या आमच्या जमिनी आम्हाला परत मिळाव्या, एवढी आमची विनंती शासनाला या निमित्तानं आहे.